वळूया पुढल्या बातमीकडे. पर्यावरण सर्टिफिकेशन क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या ग्रीन सोल्युशन्स या कंपनीनं एम्प्लॉई वेलफेअर उपक्रमाअंतर्गत एक खास पाऊल उचललंय. कंपनीनं ऑफिस असिस्टंटपासून ते टॉप मॅनेजमेंटपर्यंतच्या 55 कर्मचाऱ्यांना गोव्याच्या ट्रिपला नेलंय. विमानानं सर्व कर्मचारी गोव्याला गेले. या ट्रिपमध्ये गोव्यातील पर्यटन स्थळांना भेटीसोबतच टीम बिल्डिंग ॲक्टिव्हिटीज आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचा देखील या ठिकाणी समावेश करण्यात आला. ग्रीन सोल्युशन्स कंपनीनं ही 2012पासून पर्यावरणपूरक उपाय, वॉटर ट्रीटमेंट आणि लॅबोरेटरी टेस्टिंगसारख्या सेवा जागतिक स्तरावर या कंपनीनं दिलेल्या आहेत. विविध देशांमधल्या 1000पेक्षा अधिक क्लायंट्सना ही कंपनी सेवा देते. कर्मचाऱ्यांचं योगदान हेच आमच्या यशाचं खरं कारण आहे. ही सहल त्यांच्या परिश्रमांची एक छोटीशी पावती आहे, असं कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक सागर अहिवळ यांनी म्हटलंय. हा उपक्रम राबवून केवळ कर्मचारी कल्याणाचं भान जपलेलं नाहीये, तर एक सकारात्मक आणि प्रेरणादायक पायंडाही आम्ही पाडलाय, असं देखील त्यांनी म्हटलंय.